बाबा, आज मला माझं पोर सोडून गेलंय. त्यानं हट्ट केला, आज मी पुरा केला. हट्ट करा की करा. अरे डॉक्टर व्हायचं करा, इंजिनियर व्हायचं करा, पोलीस व्हायचं करा, PSI व्हायचं करा, करा की हट्ट पण चांगला करा. शेवटी काय, मी तर फक्त सांगतोय, ठरवायचंय तर तुम्हालाच की. ए पोरा, पोरा, अरे उठ की रे, उठ अरे पोरा, उठ की.
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू उजेड अंधारासाठी. भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद आनंद.
रंग सणांचे, रंग उत्सवांचे, रंग सणांचे, रंग उत्सवांचे, रंग विहंगाचे, रंग प्रेमाचे, मनोरंजन रसिकांचे, प्रबोधन जनामनांचे, साथ तुमची अशीच राहो, नाते ऋणानुबंधांचे, नाते ऋणानुबंधांचे. आयोजक श्री काळा मारुती मंदिर ट्रस्ट आणि बुरुडगल्ली तरुण मंडळ ट्रस्ट, सर्व पदाधिकारी, देणगीदार आणि सर्व हितचिंतक. सादर करते KVS dance academy Bhingar, Shri Vijay Babasaheb Umap sir, Shri Vishal Raju Sable sir, recording studio Shraddha studio Bhingar. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे.